नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत एकदम भारी चविष्ट वांग्याची फोडीची भाजी, मीन्स वांग्याची भाजी. ती कशी बनवायची तुम्ही इथे पाहू शकता. इथे आपण तीन ते चार चमचे तेल ओतून घेतलं आहे एका कढईमध्ये. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत अतिशय थोड्या प्रमाणात जिरे मोहरी, तुमच्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता इथे आपले जिरे मोहरी छानशी तडकणार तडकत आहे. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत ह्याच टायमाला आपण घालणार आहोत यात लसूण. अतिशय खूप वेळानंतर व्हिडिओ काढते त्याच्यामुळे मला खूप प्रॉब्लेम होत आहे. आता ह्याच्यात मी लसूण घालून घेत आहे. लसूण घातला आहे. लसूण ही छानसं तडकू देऊया. आता इथे तुम्ही पाहू शकता इथे लसूण तडकला आहे. आता ह्याच्यात आपण घालून घेऊया थोडीशी टमाटर. अर्धा टोमॅटो खूप झाला. आता ह्याच्यात घालून घेऊया लाल तिखट, हळद आणि छान मिक्स करून घेऊया. लाल तिखट टू टीस्पून, हळद हाफ टीस्पून घालायची. आता ह्याच्यात आपण घालून घेऊया वांग, जे छोटे छोटे क्यूबमध्ये कट केलेलं आहे ते साईडला ठेवलं आम्ही. बघा आता हे छानसं आपण मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यात आपण घालून घेऊया डाळ. ही आहे आपली चण्याची डाळ. चण्याच्या डाळीला पूर्ण आपण दीड एक तास छानसं हे ठेवलं होतं, म्हणजे पाण्यात घालून भिजायला ठेवलं होतं. आता हे छानसं आपण मिक्स करून घेऊया. तर इथे आपण अशा प्रकारे छानसं मिक्स केलं आहे. बघा किती सुंदर दिसते आणि वास तर एवढा भारी सुटलाय की बास. आता ह्याच्यात आपण घालून घेऊया मीठ. आणि काही इथे आपण देठ जे आहे ना तेही चौकोन चौकोन म्हणजे फोडीन संग कापून टाकले आहे, कारण की ते खायला एकदम भारी लागतं. ते खायचे नाही, पण जेव्हा आपण खातो भाजी तेव्हा ते काढून टाकायची. आणि आता ह्यात आपण घालून घेऊया पाणी. पुन्हा एक ग्लास भर मी इथे पाणी घेतलं आहे, ते घालून घेतलं आहे. अजून एक ग्लास घेते पाणी. हे बघा किती भारी झाले. आमच्या इकडे अशी भाजी करतात, बट अजून ही शिजायची आहे. तर आता ही आपण छानसं झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं शिजायला ठेवू. तर आता इथे भाजी शिजून दहा ते पंधरा मिनटं झाले आहे. हे बघा भाजी किती सुंदर दिसत आहे. हे बघा किती भारी झाली आहे. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत कूट. इथे मी कूट घेतला आहे तो घालून घेऊया.
तर कूट घातल्यावर आपण ह्याच्यात कोथिंबीर घालूया आणि मी तुम्हाला डायरेक्ट सर्व करूनच दाखवते.
हा, कल्पना काय तिथून उंटावरून शाळा हाकल मी हारवते, मी अमकं करते.